कितने गहरे हलके शाम के रंग है ढलते, पर्वत से यूं उतरे बादल जैसे आंचल महके, और इस पल में कोई नहीं है, बस एक मैं हूँ, बस एक तुम हो, कुछ ना कहो, कुछ भी ना कहो. आता विशाल आजूबाजूला कोण आहे हे सगळं विसरून फक्त इथे तो आणि पद्मिनीच आहे असं समजून तिच्या डोळ्यात डोळे घालून गाणं म्हणायला लागला. आणि ह वरून पद्मिनी गाणं म्हणाली, हम दिल दे चुके सनम, तेरे हो गए हैं हम, तेरी कसम. आणि आता एकामागून एक अशी रोमॅन्टिक गाणी ते म्हणत होते. आणि आता म वरून रुद्र गाणं म्हणायला जाणार इतक्यात विशालच म्हणाला, मुझे नींद न आए, नींद न आए, नींद न आए, मुझे चैन न आए, चैन न आए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया. असं म्हणून विशालनं त्याच्या हृदयावर हात ठेवला आणि रुद्रनं त्याच्याकडे चिडून बघितलं. दामिनीला तर जाम मज्जा येत होती. आज दादासाहेबांचा मूड एकदम ओके झाला होता आणि त्याच्या डोळ्यात पद्मिनीबद्दलचं प्रेम स्पष्ट दिसत होतं. आता य आलं आणि य वरून दामिनी गाणं म्हणायला गेली तर विशालने तिचं तोंड दाबलं आणि अंताक्षरीचा नियम तोडूनच पुन्हा पद्मिनीच्या डोळ्यात पाहून डोळ्याला डोळे भिडवूनच तो गाणं म्हणाला, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम. आणि आता रुद्रला आला राग, तो जाम वैतागला. अशी काही अंताक्षरी असते का? मग तोही अंताक्षरीचा गाण्याचा शेवटचा अक्षर पकडण्याचा रूल जसा विशालने तोडला तसाच तोडून मोठ्याने गाणं म्हणाला, हम भी है जोश में, बातें कर होश में, यू न आखे दिखा. असं म्हणून त्यानं विशालसमोर चुटकी वाजवली आणि विशाल भानावर आला आणि त्यानं पद्मिनीकडे बघायचं थांबवलं. आणि रुद्र म्हणाला, काय अग्निहोत्री साहेब, तुमची गाडी ट्रॅफिकचे सगळे रूल्स तोडून मोडून, डिव्हायडर सिग्नल सगळं तोडून अशी कशी नॉन पार्किंगमध्ये घुसवत आहे तुम्ही? तुम्ही तर सगळीच वाट लावली या खेळाची. जेव्हा बघेल तेव्हा नियमावर बोट असतं ना तुमचं, मग आता काय झालं? आणि काय ते इतकं रोमॅन्टिक गाणं म्हणायची काही गरज होती का? दामिनी म्हणाली, रुद्र आता तूच म्हणालास ना की रोमॅन्टिक गाणं म्हण, दादा तर देशभक्ती असलेली गाणं म्हणत होता.
रुद्र म्हणाला, तू गप्प बस ग दादाची चमची, लगेच दादाची साईड घ्यायची काही गरज नाही. इथे त्यांनी रूल तोडला आहे आणि त्यांना शिक्षा मिळणार. विशाल म्हणाला, आता तूच म्हणालास की रोमॅन्टिक गाणी म्हण म्हणून म्हणालो. रुद्र म्हणालो, हां मी म्हणालो, पण थोडीशी कमी रोमॅन्टिक म्हणायची ना. देशभक्ती सोडून कोणाची भक्ती चालली होती रोमॅन्टिक गाण्यातून? आणि आता विशालनं हळूच पद्मिनीकडे पाहिलं आणि म्हणाला, माझं हे असंच असतं, एकदम रोमॅन्टिक झालं तर रोमॅन्टिक, नाहीतर. आणि रुद्र म्हणाला, म्हणजे खाल्लं तर तुपाशी नाहीतर उपाशी हो ना. चला आता झोप आली. दामिनी जा ताईंना घेऊन तुझ्या रूममध्ये. पद्मिनीने तिथून उठायची इच्छा नाही दाखवली आणि दामिनी म्हणाली, रुद्र अजून थोडा वेळ खेळलो असतो ना आपण अंताक्षरी, खूप छान वाटते ना, आणि बघ दादाचा मूडसुद्धा ठीक झाला आहे. रुद्र म्हणाला, तुझ्या दादाचा मूड कसा ठीक झाला हे मला माहीत आहे. चल आता निघ, मला सकाळी जायचंय लवकर, मला झोपू दे. असं म्हणून रुद्रनं दामिनी पद्मिनीला जबरदस्ती त्यांच्या रूममध्ये पाठवलं आणि आता नाईलाजाने त्या दोघीही गेल्या. आता पद्मिनी तशीच बेडवर फॅनकडे बघून मनातल्या मनात हसत होती. तिला झोपच येत नव्हती. सतत विशालची ती सगळी रोमॅन्टिक गाणी त्यानं तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणालेली तिला आठवत होती. आणि नशीब साहेबांनी गाणं म्हणता म्हणता माझा हात पकडला नाही, नाहीतर रुद्र दामिनी तिथंच होते एवढं तरी भान होतं त्यांना. आणि ते दोघे नसते तर त्यांनी नक्कीच काहीतरी आणखीन रोमॅन्टिक केलं असतं, असं म्हणून ती आणखीन लाजत होती. आणि पुन्हा त्याचं तिला सगळ्यात जास्त आवडलेलं गाणं गुणगुणत होती. अरे तू क्या जाने तेरी खातिर है कितना बेताब ये दिल, तू क्या जाने देख रहा है तेरे कितने ख्वाब ये दिल, तूने दीवाना दिल को बनाया इस दिल पर इल्ज़ाम है क्या, सागर जैसी आँखों वाली ये तो बता तेरा नाम है क्या. आणि आता दामिनी बाथरूममधून आली तर पद्मिनीचा रोमॅन्टिक मूड खूपच उच्च कोटीला गेला होता. आता दामिनी हळूच आली आणि तिने हळूच पद्मिनीच्या पोटाला स्पर्श केला. तशी पद्मिनी लाडात म्हणाली, साहेब नका ना हात लावू, बघेल ना कोणीतरी. तशी पद्मिनी खूप हसली आणि म्हणाली, ताई तुमचं काही खरं नाही, अहो किती हरवून गेलाय त्याच्या स्वप्नात, आता लवकरच लगीन घाई करावी लागणार बहुतेक. पद्मिनी निराश होऊन म्हणाली, असं आपल्याला वाटून काय उपयोग, तुझ्या दादात आहे का इतकी हिंमत पटकन जाऊन बोलण्याची? फक्त म्हणतात की मी बोलतो बोलतो, पण अजिबात बोलत नाहीत. एखाद्याला मारताना इतका विचार करतात का गं ते? अजिबात नाही. येतात तसे बेधडकपणे फटके देतात आणि शिव्या तर किती देतात बेलगामपणे. पण आता इतकं बोलायला किती घाबरत आहेत ते. आणि ते बोलल्यानंतर रुद्र लगेच होकार देणार आहे का? आणि मग आणखीन किती वेळ लागेल काय माहीत रुद्रने होकार द्यायला. दामिनी म्हणाली, ठीक आहे, मी आता दादाला जरा पुश करते म्हणजे तो बोलेल. आणि मी काय म्हणते, त्या अगोदर आईबाबांशी बोलू का?
म्हणजे त्यांची संमती असणारच आहे. ते दादाला खूप पसंत करतात. पद्मिनी म्हणाली, दामिनी अगं आईबाबांची काहीच हरकत नाही, प्रॉब्लेम फक्त रुद्रच आहे. दामिनी म्हणाली, हो ना ताई, तुम्हाला खरं सांगू का, रुद्रचा स्वभाव ना खूप तापट आहे. अहो तो मलासुद्धा स्वीकारत नव्हता कितीतरी दिवस झालं तरी. खूप कष्ट घेतले मी त्याला मिळवण्यासाठी, मारसुद्धा खाल्लाय त्याचा. आणि दादांनी तर त्याला खूप त्रास दिला आहे हो, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आणि घरीसुद्धा. आणि रुद्र जरी आता वरवर शांत वाटत असला, दादाशी गोड बोलत असला तरी त्याच्या मनात असलेला राग अजून गेला नाही आणि याच गोष्टीला दादा घाबरतोय. पद्मिनी म्हणाली, हो ना, रुद्र असाच आहे, वरवर महासागरासारखा शांत राहतो, पण त्याच्या पोटात ना ज्वालामुखी असतोच आणि तो जर ज्वालामुखी भडकला तर सुनामी आल्याशिवाय राहत नाही. आता इकडे विशालला सुद्धा झोप येत नव्हती. त्यालाही पद्मिनीने त्याच्याकडे पाहून म्हणालेली सगळी गाणी आठवत होती. तो सुद्धा गालातल्या गालात हसत होता. रुद्र मात्र त्याच्याकडे पाठ करून झोपला होता. आणि आता अचानक विशालनं खूपच खुश होऊन पाठीमागून रुद्रलाच मिठी मारली. तसा रुद्र फार दचकला आणि उठून म्हणाला, ओ अग्निहोत्री साहेब, काय झालंय काय तुम्हाला? असे का माझ्यावर आक्रमण करून माझ्या जागेत अतिक्रमण करताय? मी सुरक्षित आहे ना तुमच्याजवळ, की झोपू मी खाली चटईवर? आणि विशाल आता थोडासा खजील होऊन त्यानं जीभ चावली आणि म्हणाला, सॉरी सॉरी, अरे ते लक्षात नाही आलं की तू आहेस. आता तर रुद्र त्याच्यासमोर मांडी घालूनच बसला त्याची उलट तपासणी घेण्यासाठी आणि म्हणाला, लक्षात नाही आलं तू आहे म्हणजे? म्हणजे दुसऱ्या कोणासोबत अशा मिठ्या मारत झोपता, तेही लग्नाच्या आधीच? आणि विशाल म्हणाला, रुद्र अरे काहीही काय बोलतोस तू? रुद्र हसून म्हणाला, खोटं नका बोलू हा अग्निहोत्री साहेब, त्या बुरख्यावालीच्या डोळ्यात आणि तुमच्या डोळ्यात स्पष्ट दिसते की तुम्ही किती खोल प्रेमात आहात एकमेकांच्या. इतकं प्रेमाने तर मी आणि दामिनीनं सुद्धा एकमेकांकडे कधी बघितलं नाही. मग मला सांगा, आणि आत्ताचं तुमचं हे वाक्य की लक्षात नाही आलं की मी आहे तुमच्या शेजारी, बॅचलर असताना कोण कोणाला मिठ्या मारून झोपतो का हो? कळत नकळत तुम्ही खरं बोलून गेलेले आहात. आता विशाल त्याला झिडकारत म्हणाला, रुद्र शांत बस, तसं काहीच नाही, मला तसलं काही आवडत नाही. रुद्र भुवया उडवत हसत म्हणाला, तसलं काही आवडत नाही तर कसलं आवडतं? इतके दिवस बिन लग्नाचे राहिला तुम्ही, कोणी असंच राहत कोरो कोरं. विशाल म्हणाला, रुद्र सगळेजण तसे नसतात, कळलं? आणि प्रेम केल्यावर शरीर संबंध निर्माण झालेच पाहिजेत असंही काही नसतं. आणि मला लग्नाच्या आधी असलं करायला आवडत नाही आणि आवडणारही नाही.
आता रुद्र त्याचा पिच्छा सोडणारच नव्हता. त्यानं विचारलं, म्हणजे तुम्ही प्रेम करता हे कबूल आहे तुम्हाला? विशाल म्हणाला, हो, लहानपणापासून मी एका मुलीवर प्रेम करत होतो, पण ती सापडतच नाही. कदाचित तिचं लग्न झालं असेल. रुद्र म्हणाला, मग ही बुरखेवाली कोण आहे? दुसरीच कोणी आहे की काय? विशाल म्हणाला, हो. रुद्र म्हणाला, साहेब म्हणजे तुम्ही प्रेम एकीवर करताय आणि फिरताय दुसरी बरोबर आणि मग लग्न तिसरीच बरोबर करणार, होय ना? तुम्ही तर खूपच मल्टीटास्किंग माणूस निघाला राव. आणि विशाल आता गप्प बसला. पण रुद्रचा मूड ठीकच होता. त्याला सांगावं की काय पद्मिनीबद्दल असं त्याला वाटलं, पण इथे दामिनीही नाही पद्मिनीही नव्हती त्याला सपोर्ट करायला, म्हणून तो गप्प बसला. कारण विशाल रुद्रच्या रागाला घाबरायचा. रात्रीच्या वेळेस धक्के मारून बाहेर काढेल तो. म्हणून विशाल म्हणाला, रुद्र मला झोप आली आहे, तूही झोप. रुद्र म्हणाला, तुम्ही झोपा, पण माझं वस्त्रहरण करणार नाही ना, याचं मला तुम्ही प्रॉमिस करा आणि पुन्हा मला मिठी मारणार नाही असं सांगा. असं म्हणून रुद्र हसायला लागला आणि विशालनं पुन्हा त्याच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, ठीक आहे, मग मीच जमिनीवर झोपतो चटई घालून. आणि रुद्र म्हणाला, सॉरी सॉरी, झोपा तुम्ही, गुड नाईट. आणि विशाल त्याला गुड नाईटसुद्धा म्हणाला नाही आणि त्याच्याकडे पाठ करून झोपला. आणि रुद्र म्हणाला, साहेब मी तुम्हाला गुड नाईट म्हणालो म्हणजे तुमच्या स्वप्नात नक्कीच कोणीतरी येणार आणि तुमची नाईट गुड होणार, पण तुम्ही मला गुड नाईट म्हणालाच नाही. आणि विशाल तसाच पुढे तोंड करून त्याला म्हणाला, गुड नाईट. आता दोघेही झोपले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठून रुद्र निघून गेला आणि दुपारी पुन्हा आला. आज पुन्हा काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाला सुरुवात झाली होती. दामिनी कॉलेजला गेली होती. विशाल आणि रुद्र हॉलमध्ये बसले होते आणि पद्मिनी पळतच टेरेसवरचे कपडे काढायला गेली आणि ती खूप भिजली होती. तशीच ती भिजलेल्या पायांनी खाली आली आणि इतक्यात तिचा पाय घसरला आणि ती जिन्याच्या अँगलला धडकणार इतक्यात विशाल आणि रुद्रनं तिच्याकडे पाहिलं आणि दोघेही तिच्या दिशेने धावले तिला पकडण्यासाठी. आणि तिच्यापर्यंत अगोदर विशाल पोहोचला आणि विशाल तिला मिठीत पकडणार एवढ्यातच रुद्रने त्याला जोरात पाठीमागं ढकललं आणि त्याच्या धक्क्याने विशाल पाठीमागं गेला आणि रुद्रनं पद्मिनीला मिठीत पकडली. आता पद्मिनी खूप घाबरली होती. विशालही घाबरला होता आणि रुद्रसुद्धा घाबरला होता. रुद्रने तिला खाली बसवलं आणि म्हणाला, ताई अगं हळू ना, किती गडबडीत खाली येत होतीस, पडली असतीस आणि डोक्याला मार लागला असता तुझ्या, तर केवढ्यात पडलं असतं. पद्मिनी म्हणाली, रुद्र मी ठीक आहे, नको घाबरू. असं म्हणून तिनं विशालकडे पाहिलं तर त्याचा चेहरा खूप उतरलेला होता. रुद्रने त्याला पाठीमागं ढकलला म्हणून त्याला राग आला होता रुद्रचा आणि तो तसाच वरच्या रूममध्ये गेला आणि त्याची बॅग पॅक करू लागला. थोड्या वेळाने रुद्र वर आला आणि म्हणाला, हे काय, तुम्ही कुठे निघालात? विशाल म्हणाला, मला आता माझ्या घरी जायचं आहे. रुद्र म्हणाला, पण तुमची तब्येत अजून ठीक झालेली नाही साहेब.
आज आपल्याला ड्रेसिंग करायला जायचं आहे. विशाल त्याची नजर टाळत म्हणाला, मी ठीक आहे आणि मी माझा जाईन ड्रेसिंग करायला आणि माझी सुट्टीसुद्धा संपली आहे. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, अहो फक्त 3च दिवस राहिलात तुम्ही तुमची ड्युटी न करता. किती मिस करताय ड्युटीला. आणि विशाल काहीच न बोलता सरळ हॉलमध्ये आला. पद्मिनी तिथेच बसलेली होती आणि त्याला असा बॅग घेऊन जाताना पाहून ती म्हणाली, साहेब अहो कुठे निघालात? विशाल म्हणाला, मी घरी निघालोय माझ्या. पद्मिनी म्हणाली, पण का? विशाल म्हणाला, का म्हणजे? हे माझं घर थोडीच आहे कायमचं, मी इथेच राहायला. हे माझ्या बहिणीचं सासर आहे आणि माझा इथे काहीच हक्क नाही, असं विशाल फार तुटक तुटक आवाजात म्हणाला. पद्मिनीला तर काही कळतच नव्हतं की त्याला नक्की झालंय काय. ती म्हणाली, साहेब तुम्हाला कोणी काही बोललं का? रुद्र काही म्हणाला का? तुमचा अपमान होईल असं काही झालंय का? विशाल तिची नजर टाळत म्हणाला, नाही, काही नाही झालं, येतो, असं म्हणाला आणि तो निघाला. विशालला आता रुद्रने दिलेला तो धक्का खूपच जिव्हारी लागला होता, कारण विशाल पद्मिनीला खूपच आपुलकीने आणि हक्कानं पकडायला गेला होता आणि रुद्रने त्याला पाठीमागे सरकवलं आणि त्याचा अपमान झाला असं त्याला वाटलं होतं. खूपच तुच्छतेने रुद्रनं त्याला ढकललं होतं. आता फक्त ढकलला म्हणून विशाल साहेब इतके नाराज झाले होते आणि मग पद्मिनीचा हात मागितल्यावर आणि त्यांच्या प्रेमाचं सत्य समजल्यावर जे काही होईल त्याने त्याचं काय होणार होतं काय माहीत. आणि पद्मिनी निराश होऊन म्हणाली, साहेब दामिनी येईपर्यंत तरी थांबा ना, तिला न सांगता असेच कसे जाल तुम्ही, आणि बाहेर पाऊसही आहे. विशाल म्हणाला, मी तिला फोन करतो आणि मी गाडी मागवली आहे. इतक्यात शिंदेंचा फोन आला. साहेब मी आलोय, असं तो म्हणाला आणि विशालने पद्मिनीकडे न बघताच येतो असं म्हणून निघून गेला. संध्याकाळी पद्मिनीनं त्याला फोन केला आणि त्याच्या नाराजीचं कारण विचारलं आणि त्यानं सांगितलं आणि ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, खरंच इतकंच कारण होतं ना? विशाल म्हणाला, हो, त्यानं मला असं दाखवून दिलं की तुझ्यावर माझ्यापेक्षा त्याचा जास्त हक्क आहे आणि मी तुझा कोणीच नाही आणि हे मला अजिबात आवडलं नाही. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब अहो लग्न न झालेल्या मुलीवर तिच्या वडिलांचा आणि भावाचा खूप हक्क असतो आणि लग्न झाल्यावर मग तिच्या नवऱ्याचा हक्क असतो. तुम्ही नव्हता का दामिनीवर हक्क दाखवत? तिच्या हाताला पकडून तिला घरी घेऊन जात होता की नाही?
तुम्ही तिच्यावर हातसुद्धा उचलला होता कितीतरी वेळा हक्कानं. आणि रुद्र दामिनीचं लग्न मोडण्यासाठी तुम्ही बाबांना घेऊन आला होता की मंदिरात, हो की नाही, तितक्याच हक्कानं. मग आता तुम्ही हे का विसरत आहात की आपलं लग्न अजून व्हायचं आहे आणि रुद्रचा माझ्यावर पूर्ण हक्क आहे तुमच्याही अगोदर. आणि विशालने तोंड वाकडं केलं आणि आता त्याला आठवलं की दामिनीवर त्यानं किती हक्क दाखवला होता. आणि मग पद्मिनी म्हणाली, आणि इतकीच घाई झाली असेल ना तुम्हाला माझ्यावर हक्क दाखवायची, तर येऊन का नाही रुद्रला तुम्ही माझा हात मागत? आणि आता विशालला तिचं बोलणं पटलं आणि त्याचा राग गेला. आणखीन असेच थोडे दिवस गेले. विशाल आणि पद्मिनी आता फोनवरच बोलत होते. रुद्र दामिनीला म्हणाला, उत्तर भारतात पुन्हा एकदा आपली टूर निघाली आहे आणि यावेळी मीही त्यांच्यासोबत जाणार आहे. आता बघतोच तिथल्या हॉटेलवाल्याचा नक्की काय प्रॉब्लेम आहे. एकदा मी गेल्याशिवाय सगळं सॉर्ट आउट होणार नाहीच, म्हणून निघालो आहे. दामिनीनं त्याला विचारलं की तू किती दिवसांसाठी जाणार? रुद्र तिला म्हणाला, 8 दिवसांसाठी मी जाणार आहे. आणि आता रुद्र गेला आणि आता विशालला हे समजलं की तो गेला आहे आणि त्याला आयतीच संधी मिळाली. पाऊसही थांबला होता आणि त्यानं अचानकच पद्मिनीच्या घरासमोर गाडी उभा केली आणि तिला फोन करून बाहेर बोलावली आणि तिला गाडीत बसवलं. तिला वाटलं तो इथेच कुठेतरी नेतोय तिला, पण त्याची गाडी मात्र सुसाट धावायला लागली. आता पद्मिनी म्हणाली, साहेब आपण कुठे जातोय? आणि विशाल म्हणाला, तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. मी तुला म्हणालो होतो की नाही, तुला मी एक सरप्राईज देणार आणि तुझी इच्छा पूर्ण करणार, असं म्हणून तो तिला अलिबागला घेऊन गेला. पद्मिनीला तर खूप आनंद झाला तो निळा निळा समुद्र पाहून. तिथं गेल्यावर ती मनसोक्त समुद्राच्या पाण्यात आणि वाळूवर नाचली. विशालही सगळं विसरून तिचेच खूप लाड करत होता. दोघेही खूप आनंदात होते, खूप प्रेम करत होते एकमेकांवर, पण मर्यादा पाळून. आणि आता दोघेही थकून दुपारी हॉटेलच्या रूममध्ये येऊन झोपले. अचानक बेल वाजली. विशालने दरवाजा उघडला आणि समोर बघितलं तर रुद्र होता आणि विशाल खूप घाबरला.